शुभविवाह या मालिकेच्या 11 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे शंकरषण सांगत असतो आकाशला की तुमच्यामुळे हे सगळं घडलेलं आहे, तुमच्यामुळे माझी बायको गेली, तुमच्यामुळे माझा मुलगा अनाथ झाला. आणि आकाश आपलं डोकं आता पकडून इकडे अस्वस्थ होत असतो. त्याच वेळेला तिकडे आता शंकरषणला साधारण आपल्या जे काही स्वप्न दिवा स्वप्न बघत असतो यातून जाग येते आणि त्याने फक्त मनातल्या मनात आकाशला हे सगळं सांगण्याचा निर्णय घेतलेला असतो. पण प्रत्यक्षात डॉक्टरी पेशाचे सगळे एथिक्स जपत त्याने आता पूर्णपणे माघार घेत हे काही सांगितलेलं नसतं. मग आकाश म्हणत असतो, आत्या हे कोण? यावरती नर्स सांगते, हे शंकरषण अधिकारी आणि हे शंकरषण अधिकारी तुमचे ना डॉक्टर आहेत, यांनीच तुमचं ऑपरेशन केलं. यावरती आकाश म्हणतो, खरंच डॉक्टर तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत, आज तुम्ही मला मृत्यूच्या दाढेतून परत आणलं. यावरती शंकरषण एकदम रूढ होतो आणि त्यावरती आकाश म्हणतो, खरंच डॉक्टर thank you. यावरती शंकरषण म्हणतो, thank you वगैरे म्हणायची काही गरजच नाहीये, मी मुळातच माझं फक्त काम केलेलं आहे, मी या सगळ्यामध्ये फक्त माझं काम केलेलं आहे आणि काळजी करू नका, याची खूप तगडी फी सुद्धा मी घेतलेली आहे. आता मात्र रागिणी गडबडते, म्हणजे आता या सगळ्यामध्ये यांनी काही खरं सगळं सांगितलं तर आत्ताच विषय फुटला तर भूमीच्याबद्दल शंकरषण पटकन रागात बोलून गेला तर, म्हणून ती विषय बदलण्याचा प्रयत्न करते. त्यावरती आकाश म्हणतो, नाही म्हणजे फीचं काही नाहीये, पण तरीसुद्धा तुमच्यामुळे आज मी जिवंत आहे, असं म्हणत आकाश त्याचे आभार मानण्याचा प्रयत्न करत असतो. पण शंकरषण खूपच रूढ होत असतो. त्याला या सगळ्यामध्ये आकाशशी नीट बोलणं किंवा आकाशसोबत नॉर्मल बोलणं हे शक्यच होत नसतं. इकडे तोपर्यंत मानसी आणि अथर्व हे दोघं जण विचार करत असतात की भूमिताई गेली तरी कुठे, भूमिताईचं काहीच कळत नाहीये की नक्की चाललंय तरी काय तिचं, असं म्हणत ती भूमीला कॉल लावत असते. तर भूमीला ज्या वेळेला ती कॉल लावते त्यावेळेला तिला आजूबाजूला क्षितिजाच्या रडण्याचा आवाज येतो, म्हणजे भूमिताई इथेच कुठेतरी आहे. आणि भूमीचा फोन लागत नसतो कारण शंकरषणने तिचा ओरिजिनल नंबर बंद करून तिला दुसरा नंबर दिलेला असतो, त्यामुळे जुना नंबर लागत नसतो. मग त्यावरती मानसी म्हणते, अथर्व अथर्व इथेच कुठेतरी क्षितिजाचा आवाज येतोय, म्हणजे ताई इथेच आहे, ताई इथे आहे तर भाऊजींना का नाही भेटायला गेली, असं म्हणत असताना इकडे आता ते दोघं जण भूमीचा पाठलाग करायला लागतात. इकडे तोपर्यंत आकाश सांगायला लागतो, डॉक्टर डॉक्टर खरंच तुमचे आभार. यावरती शंकरषण म्हणतो, मी म्हटलं ना तुम्हाला आभार मानायची काहीच गरज नाहीये. शंकरषण इतका रूढ झालेला असतो की रागिणी गडबडते, काय नक्की आता हा माणूस करेल आणि काय भूमीचं सत्य समोर आणेल काय माहिती. त्यामुळे रागिणी विषय बदलते. इकडे तोपर्यंत क्षितिजाचा आवाज ऐकत मानसी आणि अथर्व येतात ते म्हणजे भूमीकडे. ताई काय चाललंय तुझं, तू जर का हॉस्पिटलमध्ये आहेस तर हॉस्पिटलमधून तू का नाही आकाश जिजूंना भेटायला जात आहेस? ताई, तुझ्या मनात तरी काय चाललंय? असं म्हणत मानसी बिचारी आता भूमीला विचारण्याचा प्रयत्न करत असते. भूमी म्हणते, मनू, माझ्यावरती कोणत्याही प्रकारचं तुम्ही प्रेशर आणू शकत नाहीये, मला काहीही बोलायचं नाहीये आणि मी कुणाला एक्सप्लेनेशन देण्यासाठी बांधील पण नाहीये, असं म्हणत ती आता इकडे मानसी आणि अथर्वला फटकारते आणि मला इकडून जायला पाहिजे असं म्हणायला लागते आणि ती तिकडून तडक निघून पण जाते. मानसी अथर्वला कळतच नाहीये की ताईचं नक्की चाललंय तरी काय, का अशी विचित्रासारखी वागतीये, इकडे येऊन सुद्धा ती आता आकाश जिजूंशी भेट का नाही घेत आहे? एक ना शंभर प्रश्न सगळ्यांच्या मनामध्ये डोकावत असताना मग भूमी तडक शंकरशणच्या घरी यायला निघते. ज्या वेळेला भूमी शंकरशणच्या घरी येते त्यावेळेला आता इकडे मानसी म्हणते, थांब अथर्व, काय नक्की सत्य आहे, ताई आपल्यापासून काय लपवते आहे ही गोष्ट आपल्याला शोधून काढली पाहिजे आणि त्याच कारणासाठी आपण ताईचा पाठलाग करूया. भूमी बाहेर आलेली असते आणि बाहेर येऊन भूमीने आता रिक्षा पकडलेली असते. रिक्षा पकडून ती आता शंकरशण अधिकारी यांच्या घरी येते आणि हे दोघं जण तिचा पाठलाग करत करत तिच्या घरी येतात. ज्या वेळेला हे दोघं जण पाठलाग करत घरी येतात त्यावेळेला त्यांना धक्का बसतो. ज्या वेळेला भूमीची रिक्षा शंकरशण अधिकारी यांच्या समोर थांबते. मानसी म्हणते, अथर्व काय आहे, मला तर कळतच नाहीये. जितक्या गोष्टी आपण हे करायला जातोय तितक्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड होत चाललेल्या आहेत. मला खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय, काय चाललंय हे सगळं, असं म्हणत ती आता पूर्णपणे गडबडलेली असते आणि तिला कळतच नसतं की आपल्यासोबत नक्की आता काय होत आहे ते. असं म्हटल्यावर ती मग मात्र ती आता कारमधून उतरणार आणि कारमधून उतरून भूमीच्या मागे जाणार. पण त्याच वेळेला आता इकडे लगेचच सिक्युरिटी गार्डमध्ये येतो. सिक्युरिटी गार्ड येतो आणि मानसी आणि अथर्वला थांबवतो. ज्या वेळेला मानसी आणि अथर्व यांना सिक्युरिटी गार्ड थांबवतो त्यावेळेला तो सांगायला लागतो, ओ मॅडम, कुठे चाललात तुम्ही, काय चाललंय तुमचं? यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, अहो माझी ताई, मला तिला भेटायचं आहे. यावरती मग आता तो सिक्युरिटी गार्ड म्हणतो, ताई कोण ताई तुमची, तुमची कोणी ताई इकडे राहत नाही. त्यावरती मग मात्र लगेचच इकडे ती सांगायला लागते, अहो ही आतमध्ये गेली, ती ही आतमध्ये गेली ना, ही माझी ताई आहे. यावरती आता इकडे तो वॉचमन सांगायला लागतो, काय बोलताय मॅडम, अहो ही आमचे मॅडम आहेत या. यावरती आता इकडे मानसीला धक्का बसतो आणि ती म्हणते, काय बोलताय दादा, अहो ती माझी ताई आहे, काहीतरी तुमचा गैरसमज होतोय. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे तो सांगतो, अहो हे शंकरशण अधिकारी, डॉक्टर शंकरशण अधिकारी यांची म्हणजे यांचं बंगलो आहे आणि या आहेत ना, या आमच्या म्हणजे या आमच्या आता मॅडम आहेत, शंकरशण अधिकारी यांची बायको. यावरती आता मानसी म्हणते, दादा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, आम्हाला तुम्ही आत जाऊ दे, आम्हाला आत जाऊ दे, त्यानंतर मग आता बघूया काय करायचं ते. यावरती तो काही ऐकायला तयार नसतो. तो या सगळ्यामध्ये आता इकडे लगेचच तिला आत पाठवायला नकार देतो. इकडे तोपर्यंत आकाश सांगत असतो, आत्या मला एकदा बाहेर जाऊ दे, मला फक्त एकदा बाहेर जाऊ दे, मी आत बाहेर जातो आणि त्यानंतर मला भूमीला भेटू दे किंवा भूमी मला काय नक्की करते ते बघू दे किंवा मला भूमीला त्या ज्या ठिकाणी अंबेजोगाईच्या ठिकाणी ती गेलेली आहे त्या ठिकाणी जाऊ दे. तू आता या सगळ्यामध्ये मला अडवू नकोस प्लीज आत्या. यावर रागिणी म्हणते, बाळा हे सगळं करून काही उपयोग नाहीये, काही भेटणार नाहीये तुला, भूमी तुला बिलकुल भेटणार नाहीये. यावर ती आकाश म्हणतो, असं का म्हणतेस तू आत्या, मी अंबेजोगाईला जातो, अंबेजोगाईला जाऊन आता मी या सगळ्यामध्ये भूमीचा शोध घेतो असं म्हणत आकाश इकडे हट्टाला पेटतो. पण रागिणी त्याला समजवत असते आणि ती सांगते, हे बघ भूमीला यायचं आहे तर भूमी येणारच ना, तू उगाचच का या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतोस असं म्हणत ती मुद्दामच भूमीबद्दल त्याच्या मनात विष पेरण्याचं काम करते. आकाश म्हणतो, आत्तापर्यंत कधीच भूमी अशी वागली नाही आणि त्यामुळे मला तिची खूपच चिंता वाटते आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे रागिणी म्हणते, हो तुलाच काय, आम्हाला पण तिची खूप चिंता वाटते आहे की या सगळ्यामध्ये ती असं का वागतीये, तिने हे सगळं का करावं, खरंच आम्हाला सुद्धा समजत नाहीये असं म्हणत आता इकडे रागिणी आकाशला काहीही नीट न सांगता त्याचं कन्फ्युजन वाढवत असते आणि फोन करते आणि फोनवरती काही अपडेट्स घेण्याचा प्रयत्न करते. इकडे आता भूमी शंकरशण अधिकारी यांच्या घरी येते, क्षितिजाला पाळण्यामध्ये टाकते आणि त्यानंतर आता इकडे ती विचार करते, मनू तुला या अशा पद्धतीने सोडून येणं मला काही पटलं नाही, मी जे काही केलं ते सगळं चुकीचं होतं, पण माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय सुद्धा नाहीये, माझ्याकडे पर्याय नाहीये की मी तुला काय सांगू शकेन आणि काय नाही. तुला जर का समजलं की मी शंकरशण अधिकारी यांच्या घरी राहत आहे आणि जे काही तुला दुसरी काही माहिती कळली तर मात्र या सगळ्यामध्ये आता तू तर हर्ट होशीलच, पण तू जाऊन आकाशला सांगशील, आकाशला सांगून तो सुद्धा हर्ट होईल आणि त्यानंतर मला हे सगळं नको आहे. आणि असं म्हणत असतानाच इकडे आता भूमी सगळ्या गोष्टींचा विचार करत असते, डोक्याला हात लावत असते आणि आता तिला काही कळतच नसतं. ती विचार करते, काय करू काय करू, कशी या प्रकरणातून बाहेर पडू, आकाशला सत्य न समजता मला त्याला त्रास न देता कसं करता येईल. पण तिच्याकडे कोणता पर्याय नसतो ना तिला कोणता समोर मार्ग दिसत असतो. ती पूर्णपणे गडबडलेली असते, रडत असते, डोक्याला हात लावून बसलेली असताना तिकडे आता ओजस येतो. मला भूक लागले आजी, मला भूक लागले असं म्हणायला लागल्यावरती लगेचच भूमी म्हणते, बाळा तुला काय देऊ खायला असं म्हटल्यावरती तो आता लगेचच पाहायला लागतो आपल्या आईच्या फोटोकडे आणि मम्मा मला भूक लागली की तुला न सांगता समजायचं, तुला न सांगता कळायचं की मला काहीतरी खायला हवे आणि काय पाहिजे, तू लगेचच मला ते द्यायचीस, आता मला कोण देणार खायला, कोण माझी काळजी घेणार असं म्हणत तो आपल्या आईकडे बघून रडत असतो. भूमी त्याच्या जवळ येते आणि बाळा मी तुला खायला देऊ का असं म्हणण्याचा प्रयत्न करते. यावरती तो म्हणतो, खबरदार, खबरदार माझ्या जवळ जरी येण्याचा तुम्ही प्रयत्न केलात ना तरी सुद्धा मला चालणार नाही, असं म्हणत तो आता भूमीवरती असा काही चिडतो आणि भूमीला असा काही दम देतो आणि तिकडून निघून जातो. भूमी बिचारी इकडे आड आणि तिकडे विहीर या सगळ्या गोष्टींमध्ये इतकी अडकलेली असते की तिला कळतच नसतं की नक्की या सगळ्यामध्ये आता काय बरोबर काय चूक, आपण कुठे चुकतोय, तिला काहीच समजत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे दाराची बेल वाजते. भूमी विचार करते आत्ता कोण आलं असेल. दाराची बेल वाजल्यामुळे भूमीला जरा आता धक्काच बसतो, कारण आत्ता कोण आलं असेल म्हणजे शंकरशण तर बाहेरून तिकडून परस्पर जाणार होता. आणि ती दार उघडते. दार उघडल्यावरती समोर अथर्व आणि मानसीला बघितल्यावरती भूमीला जबरदस्त धक्काच बसतो आणि भूमी म्हणते तुम्ही. यावरती मग आता भूमी इकडे बाहेर येते आणि मानसी आणि अथर्व यांच्या प्रश्नांची उत्तर द्यायला लागते. ज्या वेळेला मानसी म्हणते ताई काय आहे हे सगळं, म्हणजे तुला आम्ही काही विचारतोय, तू आमच्या प्रश्नांची उत्तर देत नाहीयेस आणि तू इकडे येऊन का राहिलेली आहेस, मला खरंच काही कळत नाहीये, मला डोकं चक्रावेल, मला माझ्या प्रश्नांची उत्तर दे, नाहीतर खरंच माझं डोकं चक्रावेल, असं म्हणत मग मात्र आता इकडे भूमी सांगायला लागते मनू मी मूव ऑन केलेला आहे. यावरती मानसी म्हणते ताई तुझ्या ह्या बोलण्याचा मला काहीही अर्थ समजत नाहीये, तू जरा नीट एक्सप्लेन कर, तू मूव ऑन केलेस म्हणजे नक्की काय केलेस तू? यावरती भूमी म्हणते माझं आयुष्य खूपच खडतर झालंय. अथर्व तू सांग, आपल्याला या घरामध्ये राहत असताना सगळ्यात जास्त आधार कोणाचा वाटतो तर आपल्या नवऱ्याचा, पण आकाशने कधीच मला तो आधार दिला नाही. मुळातच माझं आयुष्य पहिल्यापासून खडतरच गेलेलं आहे. माझ्या आयुष्यामध्ये चांगल्या अशा कधीच काही गोष्टी घडल्याच नाहीत आणि चांगल्या अशा काहीच गोष्टी न घडल्यामुळे मी या निर्णयाला येऊन पोहोचलेले आहे. तुम्हाला समजतंय? म्हणून तू सांग, तुला जर का काहीही गोष्ट खटकली किंवा कोणतीही गोष्ट तुला आता कोणाच्याबद्दल वाटली तर तू कुणाला जाऊन सांगतेस? अथर्वला. आणि अथर्व तुझ्या गोष्टी ऐकून घेतो ना, पण माझ्या बाबतीत तसं नाहीये. मला कित्येक वेळेला कित्येक परीक्षांना सामोरं जावं लागलं, कित्येक वेळा कित्येक परीक्षांना सामोरं जावं लागलं, पण या सगळ्यामध्ये आकाश माझ्यासोबत होता नाही. आकाश कोणत्याही परिस्थितीमध्ये माझ्यासोबतच नव्हता. प्रत्येक वेळेला त्याने माझा विरोधच केला. मी प्रत्येक गोष्ट जी काही करायची गेले पण त्या गोष्टीमध्ये आकाशने मला कधीच साथ दिलीच नाही. उलट उलट त्याने आता मला नेहमी सांगत आला की काहीही झालं तरीसुद्धा बाकीचे कसे बरोबर, तू कशी चूक, आणि हे आता मला सहन होत नाहीये. मला वाटलं होतं की क्षितिजा जन्माला आल्यावरती तरी माझ्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण येतील, पण अजिबात नाही. त्यानंतर या सगळ्यामध्ये घरची माणसं, बाकी सगळी माणसं माझ्यावरती कुरघोडी करत होती आणि आकाश या सगळ्यामध्ये माझी साथ घेण्याच्या पलीकडे त्यांची साथ घेऊन या सगळ्यामध्ये त्यांना सपोर्ट करत होता.
सांग ना, मी कुणासाठी हे सगळं सहन करू? मला आता हे सहन होण्याच्या पलीकडे आहे. एक बाई म्हणून, एक स्त्री म्हणून मला सुद्धा काही अपेक्षा आहेत ना, आणि त्या अपेक्षा खऱ्या करण्यासाठी आकाशने कधीच काही प्रयत्न केलेलेच नाहीयेत. आकाशने या सगळ्यामध्ये आता कधीही मला समजून नाही घेतलेलं आहे आणि त्या घरामध्ये माझं लग्न झाल्यापासून दरवेळेला अपमान, दरवेळेला घालून पडून बोलणं आणि कोणत्याही प्रकारचा मला आता अधिकार मिळतच नव्हता. या सगळ्यामुळे मला आता वीट आलेला आहे आणि म्हणून मी मूव्ह ऑन व्हायचं ठरवलंय. यावरती आता इकडे मानसी म्हणते, ताई तू कितीही बोललीस ना तरी तुझं वागणं बोलणं हे विसंगत दिसतंय मला. मूव्ह ऑन व्हायचंय? मूव्ह ऑन व्हायचं म्हणजे काय? तू संकर्षण अधिकारी यांच्या घरात का राहतेस? मला या प्रश्नांची उत्तरच कळत नाहीयेत. नक्की तुझ्या मनात तरी काय आहे? असं म्हटल्यावरती मग आता भूमी म्हणते, हे बघ मनू, तुला फार काही समजून घ्यायची गरज नाहीये. मी ना ऑपरेशनच्या दरम्यान संकर्षण अधिकारी यांना भेटले. ज्या वेळेला मी संकर्षण अधिकारी यांना ऑपरेशनच्या दरम्यान भेटले त्याच वेळेला या सगळ्यामध्ये आता इकडे मला जाणवलं की मला जे काही हवं होतं किंवा मला या सगळ्यामध्ये जे काही मानसिक सुख हवं होतं ते सगळं सगळं संकर्षण अधिकारी यांच्या इथेच मला भेटणार आहे किंवा हेच मला ते सुख देऊ शकतात आणि या सगळ्यामध्ये बाकी दुसरं असं कोणीही नाही आहे की जे मला या सगळ्यामध्ये हे सुख देऊ शकतील. आणि म्हणून मी ठरवलंय की आकाश महाजन नाही तर संकर्षण अधिकारी. असं म्हटल्यावर ती आता तर मानसी जास्त सादरते, तिला तर कळतच नाही की नाही नाही काहीतरी गडबड आहे, ताई असं बोलतीये एक पण तिच्या मनात हे नाहीये, काय नक्की चाललंय. आणि मानसी म्हणायला लागते, ताई तू कितीही सांगायचा प्रयत्न केलास ना तरी माझा या गोष्टीवरती विश्वास बसणार नाहीये. काय तू आकाश जीजूंना सोडून संकर्षण अधिकारी यांच्यासोबत राहतेस आणि ते पण या परिस्थितीमध्ये? आत्ता आकाश जीजूंची ऑपरेशन झाले, आकाश जीजूंचं ऑपरेशन झाल्यानंतर तुला या सगळ्यामध्ये त्यांच्यासोबत राहणं भाग आहे आणि त्याच पिरियडमध्ये तू आता आलेली आहेस इकडे संकर्षण अधिकारी यांच्या घरी. नाही नाही, हे सगळं मला समजण्याच्या पलीकडे आहे किंवा हे सगळं माझ्या समजण्याच्या पलीकडेच आहे. तू बोल काय नक्की खरं आहे. यावरती मानसीला आता भूमी सांगते, हेच खरं आहे, हेच खरं आहे, मी तेच सांगण्याचा प्रयत्न करते आहे, बाकी कोणतीही गोष्ट आता खरी नाहीये, फक्त हीच गोष्ट खरी आहे. त्यावरती आता इकडे मानसी तरी सुद्धा विश्वास ठेवत नाही. मानसी म्हणते, ठीक आहे ताई, तुला जर का या सगळ्यामध्ये ही गोष्ट प्रूव्ह करायची आहे ना तर तू एक गोष्ट कर, तू माझी शपथ घे, माझी शपथ घे, घे माझ्या डोक्यावरती हात ठेव आणि हेच गोष्ट मला डोक्यावरती हात ठेवून सांग की तुला आता आकाश जिजूंपासून लांब व्हायचंय, त्यांच्यापासून मूव्ह ऑन व्हायचंय आणि मूव्ह ऑन होऊन तुला करायचंय काय, तर संकर्षण अधिकारी यांच्यासोबत तुला आता लग्न करायचंय किंवा त्यांच्यासोबत राहायचंय. घे माझी शपथ आणि बोल. आता मात्र मानसीची शपथ घेणं हे काही भूमीला शक्य नसतं आणि भूमी पूर्णपणे गडबडलेली असते. मानसी म्हणते, घे ताई तू शपथ घे, बोल लवकर, जे काही आहे ते सगळं सगळं खरं सांग.
ताई बोल, ताई बोल, ताई शपथ घे, ताई शपथ घे. भूमीला या सगळ्यामध्ये आता इकडे खूपच आहे वाटायला लागतं, मी शपथ तरी कशी घेऊ आणि नाही तरी कशी घेऊ. त्याच वेळेला मग आता आकाश सांगायला लागतो, ते काही नाहीये, मला आत्ताच्या आत्ता भूमीला शोधण्यासाठी जायलाच पाहिजे. कुठे आहे भूमी, काय आहे भूमी, हे मला आता जर का समजलं नाही ना तर मात्र मी काही गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच पौर्णिमा सांगायला लागते, ठीक आहे, तुला दुसरं कोणी सत्य सांगू न सांगू, मी तुला सत्य सांगणार आहे. भूमी तुला सोडून गेलेली आहे. हो, ही लोक तुझ्यापासून सत्य लपवत आहेत. भूमी तुला सोडून गेलेली आहे. भूमी, हा फोटो बघ, शंकरशण अधिकारी यांच्यासोबतचा फोटो बघ. भूमी त्यांच्यासोबत कॅफेमध्ये आहे. त्यांच्यामध्ये काय चाललंय तुला कळतंय का? ते दोघं जण एकमेकांच्या सोबत आहेत म्हणून भूमी तुला भेटायला येत नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता मानसी सांगत, ताई तू शपथ घे, माझ्या डोक्याची शपथ घे आणि तू आता मला सांगायला सांग, मला सांग की काय नक्की खरलंय, मला सांग तू का खोटं बोलतेस. असं म्हणत ती आता पुन्हा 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 भूमीला शपथ घ्यायला सांगते. भूमी शपथ घ्यायला तयार नसते. इकडे तोपर्यंत आकाशला पौर्णिमाने सत्य सांगितलेलं असतं की भूमी शंकरशण अधिकारी यांच्यासोबत राहायला गेलेली आहे आणि आकाशा गोष्टीवरती विश्वास नसतो. नक्की आता मालिका कुठे भरकटत चाललेली आहे, मालिकेमध्ये हे कसले क्षण आलेले आहेत, आकाश विश्वास ठेवणार का, हे सगळं सगळं येणाऱ्या भागात.